रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर. आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार, शिवोपासनेसाठीचा उत्तम दिवस. आजच्या या शुभमुहूर्तावर आपण रावण रचित शिवतांडव स्तोत्रम पाहणार आहोत. यामध्ये या स्तोत्रातील प्रत्येक श्लोकाचा अर्थ, श्लोकातील प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि श्लोकाचा अन्वय हे सर्व काही आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी काही गोष्टींची आपण माहिती करून घेऊया. आपण म्हणतो रावण रचित. रावण रचित याचा अर्थ रावणेन रचितम, रावणाने रचलेलं. कोण होता हा रावण? रामायणामुळे रावण आपल्या परिचित आहेच, परंतु तेवढाच त्याचा परिचय नाही. सारस्वत ब्राह्मण कुळातील पुलस्त्य ऋषींचा हा नातू. पुलस्त्य ऋषींचा पुत्र विश्रवा आणि त्या विश्रवाचा हा पुत्र रावण. पुलस्त्य कुळात जन्मला म्हणून त्याला पौलस्त्य असं म्हणतात. याची आई सुमाली दानवाची कन्या कैकसी. ती राक्षस कुळातील असल्यामुळं रावणाची गणना राक्षसांमध्ये सुद्धा होते. तो दशग्रंथी ब्राह्मण होता, म्हणजे 4 वेद आणि 6 वेदांग यामध्ये तो पारंगत होता. अतिशय विद्वान होता. 10 पंडितांचं पांडित्य त्याच्या ठाई एकवटलेलं होतं. यातूनच त्याच्या 10 मस्तकांची प्रतिकात्मकता निर्माण झाली असावी. असा हा अत्यंत विद्वान, अत्यंत राजनीतिज्ञ, महान राजनीतिज्ञ, सर्व शास्त्रांचा वेत्ता. त्याला आयुर्वेदाचं ज्ञान होतं. त्याचे अर्कप्रकाश आणि कुमारतंत्र हे ग्रंथ प्रसिद्ध आहेत. त्याला ज्योतिषशास्त्राचंही उत्तम ज्ञान होतं. त्याने रावण संहिता नावाचा ग्रंथ लिहिला आहे, तो सुद्धा प्रसिद्धच आहे. आणखीही काही ग्रंथ त्याच्या नावावर आहेत. तो उत्तम वीणावादक होता. असा कलासंपन्न असा हा रावण होता. शिवाय तो निस्सीम शिवभक्त होता. असा हा रावण वैभवशाली लंकेचा राजा होता. वैभव संपन्न, सर्व शास्त्रांचा वेत्ता, राजनीतिज्ञ, कलासक्त असूनसुद्धा तो वंदनीय न ठरता निंदनीय ठरला. याचं कारण त्याने परस्त्रीचा धरलेला लोभ. केवळ एका दोषामुळं त्याचे अनेक सद्गुण झाकोळून गेलेले आहेत. अशा या रावणानं हे शिवतांडव स्तोत्र रचलेलं आहे. आता हे केव्हा रचलं तर याविषयी साधारण असं आपल्याला समजतं की तो शिवभक्त असल्यामुळं जेव्हा त्याने शंकरांची पूजा केली तेव्हा शंकर महादेव प्रसन्न झाले आणि त्यांची स्तुती करताना रावणाने हे स्तोत्र रचलं. दुसरं एक असं सांगितलं जातं की रावणाने शंभू महादेवांना कैलासा पर्वतासह लंकेला नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी त्याने कैलास पर्वत उचलला. तेव्हा महादेवांनी आपल्या पायाच्या अंगठ्याने तो किंचित दाबला, त्या शिखरावर थोडासा दाब दिला, तेव्हा रावणाची बोटं त्या कैलास पर्वताच्या खाली अडकली आणि शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यानं हे तांडव स्तोत्र रचलं असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे शिव.
शिव म्हणजे शंकर, त्यांच्या नावातच त्याचा अर्थ लपलेला आहे. शंकरोती इति, जो सगळ्या विश्वाचं कल्याण करतो तो शंकर. आशुतोष असं सुद्धा शंकरांना म्हटलं जातं, कारण हा देव लवकर प्रसन्न होतो, पटकन प्रसन्न होणारा. आशु म्हणजे पटकन आणि तोष म्हणजे संतुष्ट होणारा, पटकन प्रसन्न होणारा म्हणून ते आशुतोष आहेत. समुद्रमंथनातून निघालेलं हलाहल विष त्यांनी प्राशन करून आपल्या कंठातच ठेवलं, अन्यथा त्या विषामुळे सर्व सृष्टीचा संहार झाला असता. आणि हे विष त्यांनी धारण केलं म्हणून ते महादेव ठरले. त्या विषामुळं त्यांचा गळा काळा निळा झाला आणि त्यांना निळकंठ हे नाव प्राप्त झालं. असे हे महादेव. पुढचा शब्द आहे तांडव. आपल्याकडं असं मानलं जातं की सगळ्या शास्त्रांचा, सगळ्या ज्ञानाचा उगम हा देवदेवतांपासूनच झालेला आहे. तांडव हे एक पुरुषप्रधान नृत्यशैली आहे. ही शंकरांपासूनच आपल्याला अवगत झालेली आहे. शंकरांनी सर्वात आधी हे नृत्य त्यांच्या तंडू नावाच्या एका गणाला करून दाखवलं होतं आणि त्याला शिकवलं. तंडूमार्फत त्यांनी ते भरतमुनींना दाखवलं आणि भरतमुनींच्या मार्फत मानवांपर्यंत या नृत्यशैलीचं ज्ञान आपल्याला प्राप्त झालेलं आहे. तंडूने करून दाखवलेलं नृत्य ते तांडव. शंकरांनी पार्वतीमार्फत सुद्धा एक नृत्य भरतमुनींना करून दाखवलं, त्याचं नाव लास्य. भरतमुनींकडूनच ही कला आपल्या मानवांपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. तांडव नृत्याचे 7 प्रकार आहेत असं सांगितलं जातं. शिवशंकर जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा आनंदानेही ते नृत्य करतात आणि जेव्हा क्रोधित होतात तेव्हा ते तांडव करतात. असं हे तांडव. आणि स्तोत्र, त्या पुढचा शब्द आहे स्तोत्र, ज्यामध्ये देवदेवतांची स्तुती केलेली आहे असं काव्य म्हणजे स्तोत्र. स्तूयते अनेन इति स्तोत्रम, ज्यामध्ये देवतांची स्तुती केलेली आहे. आता हे रावण रचित शिवतांडव स्तोत्रम याची माहिती आपण घेत आहोत. रावणाने हे स्तोत्र रचलं, ते पंचचामर या वृत्तामध्ये रचलेलं आहे. अतिशय आवेशपूर्ण आणि वीरश्रीपूर्ण रचना या वृत्तामध्ये केली जाते. या वृत्तामध्ये एका ओळीत 16 अक्षरं असतात आणि 8व्या अक्षराला यती म्हणजे विराम असतो. अतिशय सुंदर शब्दयोजना रावणाने यामध्ये केलेली आहे. अनुप्रासयुक्त रचना असल्यामुळं या स्तोत्राला एक प्रकारचा नाद, एक प्रकारचा लय प्राप्त झालेला आहे आणि अतिशय लयबद्ध, तालबद्ध अशी ही रचना झालेली आहे. आणि आवेशपूर्ण, वीरश्रीपूर्ण तर ते आहेच, कारण ते स्तोत्र म्हणतानाच आपल्याला त्याचा अनुभव येतो. असं हे रावण रचित शिवतांडव स्तोत्रम या शब्दांचा सगळा अर्थ आपण आधी पाहिला आणि आता आपण या स्तोत्रातील पहिला श्लोक बघूया. तो श्लोक असा आहे: जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितां भुजंगतुंग मालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवम असा हा पहिला श्लोक. यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ बघूया. पहिला शब्द आहे जटा, पण हा इथे स्वतंत्रपणे आलेला नाही, तर तो जटाटवी या शब्दामध्ये आलेला आहे. जटाटवी हा एक सामासिक शब्द आहे. जटा अधिक अटवी असा हा संधीसुद्धा आहे. जटा म्हणजे जटा, शंभू महादेवांच्या जटा. जेव्हा गंगा स्वर्गातून पृथ्वीवर आली तेव्हा शंकरांनी आपल्या जटांमध्ये तिला धारण केलं. आता अटवी म्हणजे अरण्य, जटा एव अटवी हा रूपक कर्मधारय समास आहे. जटा अधिक अटवी हा संधी आणि जटा एव अटवी हा रूपक कर्मधारय समास. जटारूपी अरण्य. पुढचा शब्द आहे गलत. गलत म्हणजे गळणारा. गल धातूचं ते वर्तमान कालवाचक कर्तरी वर्तमान कालवाचक धातुसाधित विशेषण. गळणारा, ओघळणारा. काय गळत आहे? तर पुढचा शब्द जलप्रवाह, हा पण एक सामासिक शब्द आहे. जलस्य प्रवाह, पाण्याचा प्रवाह, तो ओघळत आहे. आणि हा जलप्रवाह कोणाचा आहे? तर अर्थातच गंगेचा. जटारूपी अरण्यामध्ये गंगेचा प्रवाह खाली ओघळत आहे आणि जलप्रवाह पावित स्थले, जलप्रवाहेन पावितम स्थलम असा हा समास आहे. जलप्रवाहाने पावन झालेलं स्थळ किंवा ठिकाण. जटाटवी गल जलप्रवाह पावित स्थले म्हणजे जटारूपी अरण्यातून ओघळणाऱ्या जलप्रवाहामुळे पवित्र झालेल्या ठिकाणी किंवा पवित्र झालेल्या स्थळी. आता तो पवित्र झालेलं स्थळ कोणतं? तर शंकरांचा गळा. त्या जटांमधून गळणारं पाणी शंकरांच्या गळ्यावर पडतं आहे आणि त्यामुळं त्यांचा गळा पावन झालेला आहे, असा इथे या ओळीचा अर्थ. गले अवलंब्य, पुढचे ओळ, गले अधिक अवलंब्य. गले म्हणजे गळ्यामध्ये आणि अवलंब्य म्हणजे अडकवून, लटकवून. पुढे काय? लंबिताम भुजंग तुंग मालिकाम. गळ्यामध्ये त्यांनी एक लंबिताम मालिकाम घातलेली आहे, पण ती फुलांची माळ नाही. शिवशंकरांच्या गळ्यामध्ये फुलांची माळ नसून कशाची माळ आहे? तर भुजंग तुंग मालिकाम. भुजंग म्हणजे खूप मोठा नागराज, तुंग चांगला जाडजूड लांब लचक अशी त्या नागराजाचीच माळ शंकरांच्या गळ्यामध्ये आहे. गले अवलंब्य, भुजंगाची माळ गळ्यामध्ये अडकवून, चांगल्या जाडजूड लांब लचक भल्या मोठ्या नागाची माळ आपल्या गळ्यामध्ये अडकवून डमट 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 डमन निनादवट डमरवयम. इथे पण संधी आहे. डमट अधिक डमट अधिक डमट अधिक डमन अधिक निनादवत अधिक डमरू अधिक अयम अशी ही संधी आहे. अयम म्हणजे हा, डमरू म्हणजे डमरू, निनादवत म्हणजे आवाज करणारा. आणि तो आवाज कसा करतोय? तो डमट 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 म्हणजे डमडम वाजणारा हा डमरू, डमडम आवाज करणारा असा हा डमरू.
पुढची ओळ आहे चकार चंड तांडवम तनोतु न शिव शिवम. चकार म्हणजे केले. कृ धातूचं हे परोक्ष भूतकाळाचं रूप आहे. परोक्ष भूतकाळ प्रथम पुरुष एकवचन. संस्कृतमधला प्रथम पुरुष तो मराठीमध्ये तृतीय पुरुष असतो. चकार म्हणजे केले. काय केलं तर चंड तांडवम, अतिशय प्रचंड, अतिशय मोठं असं भीषण रुद्र असं तांडव केलं. कोणी केलं तर शिवः चकार, शिवाने केलं. आणि तो शिवः नः शिवम तनोतु, नः म्हणजे आमचे, शिवम म्हणजे कल्याण, तो शिव आमचे कल्याण करो. तर पूर्ण श्लोकाचा आपण आधी अर्थ बघू, नंतर अन्वय बघू. पूर्ण श्लोकाचा अर्थ असा आहे, जटाटवी गलत जलप्रवाह पावित स्थले, जटारूपी अरण्यातून खाली ओघळणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळं पावन झालेल्या ठिकाणी म्हणजेच गळ्यामध्ये लांब लचक जाडजूड भुजंगाची माळा अडकवून आणि डम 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 असा आवाज डमरूमधून आवाज करून शिवाने प्रचंड असं तांडव नृत्य केलं. तो शिव आमचे कल्याण करो. याचा अन्वय बघूया. अन्वय असा आहे, जटाटवी गलत जलप्रवाह पावित स्थले गले लंबितां भुजंगतुंग मालिकाम अवलंब्य डमड डमड डमण निनादवत अयम डमरू चकार शिवः चंडतांडवम चकार सह शिवः नः शिवम तनोतु, असा या श्लोकाचा अन्वय लावता येतो. पुढच्या भागामध्ये आपण पुढचे श्लोक पाहणार आहोत. आपल्याला जर हे आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या भागामध्ये नक्की आपण भेटूया पुढच्या श्लोकांसह. धन्यवाद.